मार्केटमध्ये मिळते अगदी तशाच चवीची शेजवान चटणी आपण घरच्या घरी बनवू शकतो. अगदी कमी साहित्यामध्ये झटपट होणारी ही शेजवान चटणी आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर मी आज बनवलेली आहे शेजवान चटणी. अगदी झटपट होणारी ही शेजवान चटणी आहे. चला तर आपण शेजवान चटणी बनवायला सुरुवात करूया. शेजवान चटणी बनवण्यासाठी इथे मी शंभर ग्रॅम बेडगी मिरची घेतलेली आहे. बेडगी मिरचीऐवजी काश्मीरी मिरची पण तुम्ही इथे वापरू शकता. तर ही मिरची दोन तास मी पाण्यामध्ये भिजत ठेवली. शंभर ग्रॅम मिरची घेतली आहे तर पन्नास ग्रॅम लसूण घेतला आहे आणि चाळीस ग्रॅम आलं घेतलेलं आहे आणि एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. एक चमचा साखर घेतली आहे आणि एक लिंबाचा रस मी इथे वापरणार आहे. तर कांदा टाकणं ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप पण करू शकता. आता इथे जर तुम्हाला झटपट अशी ही शेजवान चटणी करायची असेल तर मिरची ही गरम पाण्यामध्ये उकळून घ्यायची, म्हणजे दोन तास इथे भिजत ठेवण्याची गरज नाही आहे. अगदी पाच मिनटं गरम पाण्यामध्ये या मिरच्या चांगल्या उकळवून घेतल्या ना की लगेच तुम्ही ही शेजवान चटणी बनवू शकता. आता इथे मी सर्व मिरच्या पाण्यातून काढून घेतल्या आणि मिक्सरमध्ये याची बारीक अशी पेस्ट करून घेणार आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून याची बारीक पेस्ट करायची आहे. खूप जास्त पातळ मिश्रण नाही करायचं आहे, अगदी थोडं थोडंच पाणी मी इथे ही पेस्ट बनवण्यासाठी वापरणार आहे. अगदी फाईन पेस्ट नाही, थोडी खडबडीत पेस्ट ठेवायची आहे या पद्धतीने. आता इथे एका कढईमध्ये मी पाच ते सहा चमचे इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. या चटणीसाठी तेलाचं प्रमाण जरा जास्त घ्यावं लागतं, कारण तेल जेवढं जास्त आपण इथे वापरू तेवढी ही चटणी जास्त दिवस टिकण्यासाठी मदत होते. तर इथे मी लसूण हा अगदी बारीक बारीक आकारामध्ये चिरून घेतला होता. लसूण टाकल्यानंतर अगदी मिनिटभरच फक्त तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि लगेचच आलं मी इथे किसून घेतलं आहे, तर लगेच आलं मी यामध्ये टाकून घेतलं. फक्त आलं लसणाचा जो उग्रपणा असतो तो जाण जाण्याइतपतच हा लसूण आणि आलं तेलामध्ये परतायचं आहे आणि त्यामध्ये मी कांदा टाकून घेतला. खूप जास्त वेळ नाही परतायचं आहे, एक मिनिटभरच फक्त आपल्याला सर्व जिन्नस परतून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आता जी मिरचीची पेस्ट मी इथे करून घेतलेली ती इथे टाकून घेणार आहे आणि ही पेस्ट या तेलामध्ये एकजीव करून घ्यायची आहे. आता बऱ्याच वेळेला ज्या सुक्या मिरच्या असतात त्या सुक्या मिरच्यांमधल्या ज्या बिया असतात ना त्या काढून घेतल्या जातात, पण मला इथे तिखटपणा हवा होता चटणीमध्ये, त्यामुळे मी बिया न काढताच या मिरच्या भिजवून घेतल्या आणि वाटून घेतल्या. आता तुम्हाला चटणीची कन्सिस्टन्सी कशी ठेवायची त्या हिशोबाने इथे पाणी ॲड करून घ्यायचं आहे. तर अगदी थोडंसं पाणी मी इथे ॲड करून घेतलं आणि सर्व एकजीव करून घेतलं.
आता सर्व चटणी एकजीव करून घेतल्यानंतर यामध्ये एक चमचाभर इतकी साखर टाकून घेतली, चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि यामध्ये आता जो एक लिंबू घेतला होता त्या लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे विनेगर असेल तर एक चमचा इथे तुम्ही विनेगर टाकून घ्या. सर्व व्यवस्थित एकत्र करून घेतलं मी आता आणि ही चटणी आता तेल सुटेपर्यंत चांगली परतून घ्यायची आहे. तर इथे मी पाच मिनिटांसाठी फक्त झाकण ठेवून घेतलं कढईवर आणि त्यानंतर चटणी ही व्यवस्थित अशी परतून घेतली. चांगलं तेल सुटलं आहे चटणीला. तर एकूण दहा ते बारा मिनटं मला ही चटणी परतण्यासाठी आणि तयार होण्यासाठी लागले. आता ही चटणी तयार झालेली आहे. गॅस बंद करून चटणी थंड करून घेतली आणि चटणी थंड झाल्यानंतर एका डब्यामध्ये मी आता ही भरून ठेवणार आहे. तर फ्रीजमध्ये अगदी महिना दोन महिने देखील ही चटणी अगदी छान टिकते आणि तेलाचं प्रमाण यापेक्षा जास्तही तुम्ही वापरू शकता. तर इथे पाच ते सहा चमचे मी तेल टाकलं, तर यापेक्षा तुम्हाला जर अजून आवडत असेल आणि हवं असेल तर तुम्ही जास्त तेलही इथे वापरू शकता. तर इथे शेजवान चटणी तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील या पद्धतीने शेजवान चटणी नक्की ट्राय करून बघा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.